सेलू पोलिसांनी केला 13,86,000 रुपयांचा अवैध गुटखा जप्त. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यात दिनांक 1 ऑक्टोबर मंगळवार रोजी सेलू पाथरी रस्त्यावर देऊळगाव गात पाटीजवळ पाथरीकडे जात असलेल्या एका अशोक लेलंड गाडी क्रमांक MH 22 AN 3513 यामधून वाहतूक केला जाणारा 13,86,000 रुपयांचा अवैध गुटखा सेलू पोलिसांनी जप्त केला असून यामध्ये वापरलेली गाडी व मोबाईल देखील जप्त करण्यात आले आहे. मानवी आरोग्यासाठी घातक असलेला व शासनाने प्रतिबंधित केलेला गोवा गुटखा 72 पिशव्यांमधून एकूण किंमत 13,86,000 रुपयांचा अवैध गुटखा आरोपी भारत पांडुरंग डाके, राहणार हतरवाडी, तालुका मानवत व नवनाथ राजेभाऊ बोटे, राहणार कुंभारी पिंपळगाव, जिल्हा जालना हे अशोक लेलँड गाडी क्रमांक MH 22 AN 3513मधून वाहतूक करीत असल्याची माहिती सेलू पोलिसांना लागताच त्यांनी सेलू पाथरी रोडवर देऊळगाव घाट पाटीजवळ ही गाडी पकडून सर्व मुद्देमाल जप्त केला आहे. सदरील प्रकरणी पोलीस हेड कॉन्स्टेबल ज्ञानेश्वर संभाजी जानगर यांच्या फिर्यादीवरून आरोपी भारत पांडुरंग डाके व नवनाथ राजेभाऊ बोटे यांच्या विरोधात कलम 123, 274, 275, 3(5) भारतीय न्यायसंहिता 2023सह कलम 59 अन्न सुरक्षा व मानके कायदा 2006 अंतर्गत सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. त्यामधील एक आरोपी गाडीचा चालक ताब्यात आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भाग्यश्री पुरी हे करीत आहेत. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.